माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरमध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती, तर त्या अन्वये पंचनामे करून आम्ही जवळपास आठशे सदुसष्ट कोटीच्या सात सव्वा सात साडेसात लक्ष शेतकऱ्यांची आम्ही आठशे सदुसष्ट कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून. त्याप्रमाणे आठशे सदुसष्ट कोटी आम्हाला मंजूर पण झालेले होते जी आरमध्ये. आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेले होता. मला वाटतं की दहा दिवसापासून तो सुरूच आहे काम. काल रात्रीपर्यंत पाचशे सत्तर कोटीची यादी अपलोड झालेली आहे. उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील. आता आठशे सदुसष्ट कोटी जे आम्ही पंचनामा केला होता त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे ते जवळपास आठशे कोटीचे जवळपास असेल. ते हे आठशे कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल. कालच्या जे फिगर आहे, काल रात्रीपर्यंत दोनशे छत्तर कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. जे आम्ही विचारपूस केला होता, आम्हाला ही माहिती मिळाली की दोनशे छत्तर कोटीची चे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत. आज दिवसभरात एकशे चौसष्ट कोटी अजून येतील. तर आज रात्रीपर्यंत एकूण दोनशे शहात्तर कोटी आणि एकशे चौसष्ट कोटी चारशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी दोन तीन चार दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील. दुसरा त्यामध्ये असं आहे की जवळपास आठ दहा टक्के शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅक ना केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे. प्रत्येक तहसीलदारला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा. बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स ॲग्रीस्टॅकबद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ते कॅम्प्समध्ये येऊन आपले ॲग्रीस्टॅकच्या एनरोलमेंट करून फार्मर I D create करा. जोपर्यंत आपला फार्मर I D तयार होत नाही तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही. नव्वद टक्के शेतकऱ्यांनी त्यांचे ॲग्रीस्टॅक ऑलरेडी तयार केलेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा आता पुढचे पुढील दोन तीन दिवसात जातील. ज्यांनी आठ दहा टक्के लोकांनी तयार केले नाही आहे त्यांच्यासाठी आम्ही कॅम्प सुरू केले आहे. आपण तहसील तहसील ऑफिसमध्ये जाऊन त्या कॅम्प्समध्ये आपण रजिस्ट्रेशन करावी आणि ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यावी. त्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे जातील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.